त्यांच्या अंत्यविधीसाठी गोवरीचा वापर करण्यात आला, ज्यातून पर्यावरण संवर्धनाचा सकारात्मक संदेश देण्यात आलाय. त्यांच्या अस्थी नदीमध्ये विसर्जित न करता त्या अस्थींची रक्षा एकत्र करून सन्मानपूर्वक जमिनीत खड्डे करून त्या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. हा उपक्रम पर्यावरण रक्षण आणि स्मृतीस्थळ संवर्धन यांचे प्रतीक ठरला. यावेळी कैलासवासी निवृत्ती दामू बोराडे यांचे बंधू दौलत दामू बोराडे, अर्जुन तात्या बोराडे, तुकाराम पाटील बोराडे, त्यांची मुले वाळू पाटील बोराडे, अनिल पाटील बोराडे, नंदराम पाटील बोराडे तसेच नातेवाईक सतीश महाले, तानाजी भुसारे, विठ्ठलराव व पंकज गांगुर्डे, विशाल दत्तात्रय, विष्णुपंत लुखा पाटील, सचिन प्रकाश, शरद तानाजी बोराडे, निलेश पिंगळे, कृष्णा महाले तसेच काव्या व स्वरा बोराडे आदी उपस्थित होते. हा उपक्रम निसर्गाशी आपले ऋण फेडण्याचा एक सकारात्मक मार्ग ठरला असून अनेकांना प्रेरणा देणार आहे. अशा प्रकारचे पर्यावरणपूरक अंत्यसंस्कार समाजात नवा आदर्श निर्माण करत आहेत. कैलासवासी बोराडे यांना ही एक अनोखी आणि अर्थपूर्ण श्रद्धांजली ठरली.
सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढवू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. नाशिक महानगरपालिका नाशिकच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.